ग्राउंडला स्विमिंग पूलचं रूप आलंय. मुद्दा राहिला.
आता काय करायचं? काय करायचं? त्यांना पराभव स्वीकारता आला पाहिजे. काय? छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात सध्या आपण जे बघतोय की छत्रपती शिवाजी महाराजांची, राजमाता जिजाऊंची बदनामी करणाऱ्याला सरकार अभय देत आहे आणि दुसऱ्या बाजूला लाडकी बहीण म्हणून मतं घेतात, परंतु त्या बहिणींमध्ये भय आहे. काल परवा जी पुण्यात घटना घडली, एका शिवशाही बसमध्ये एका आमच्या भगिनीवर अत्याचार झाला. अशा वेळेस राज्य सरकार एका बाजूला शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्यांना अभय देत आणि दुसऱ्या बाजूला बहिणीची सुरक्षितता देऊ शकत नाही, त्यांना सुरक्षितता त्यांची करू शकत नाही. खरं तर याला जबाबदार हे पूर्णतः राज्य सरकार आणि गृहमंत्री आहेत. त्यामुळं ही जी परिस्थिती आलेली आहे त्याला राज्य सरकारनं आता तरी डोळे उघडावे आणि बहिणींना 1500 रुपये देण्यापेक्षा बहिणींची सुरक्षिततेकडे लक्ष द्यावं आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या लोकांना अभय देऊ नये. कारण त्यांची जी हिंमत होते, वारंवार आपण बघतोय की छत्रपती शिवाजी महाराजांचा, संभाजी महाराजांचा, जिजाऊंचा बदनामी केली जाते आणि त्याला सरकार अभय देतंय, त्याला कुठेतरी सरकार जबाबदार आहे. ही निश्चितच निषेधाची गोष्ट आहे आणि यावर जर नक्कीच सरकारनं कारवाई नाही केली तर महाराष्ट्रातले तमाम शिवप्रेमी यांचा कडेलोट केल्याशिवाय राहणार नाहीत असं मला सांगायचं आहे.
मागील काळात अशा घटना वारंवार घडल्या, मात्र यावर राजीनामा किंवा सरकारचं गांभीर्य कधीच दिसून आलेलं नाही.
सरकार मी सांगितल्याप्रमाणे सरकार पुरस्कृतच काही लोक छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करतायत आणि या सरकारचा अभय असल्याशिवाय त्यांची हिंमत होणार नाही. त्यामुळे सरकार ज्याला जबाबदार असं मला सांगावं असं वाटतंय. आणि दुसऱ्या बाजूला बहिणींच्या सुरक्षिततेच्या बाबतीत सुद्धा सरकार पूर्णतः अपयशी ठरलेलं आहे, गृह विभाग पूर्णतः अपयशी ठरलेला आहे. त्यामुळे गृहमंत्र्यांनी आता तरी नैतिकच्या दृष्टिकोनातून काहीतरी कठोर पावलं उचलणं गरजेचं असं मला वाटतं.